सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
मस्त पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात पहिला खावासा वाटतो तो म्हणजे वडापाव. चला मग मित्रांनो, पाहूया वडापाव कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी सर्वप्रथम पाहूया बटाट्याचा वडा कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडून कापून घेतलेला बटाटा, तेल, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरं, आलं लसणाची पेस्ट, हळद, मीठ, ओवा आणि बॅटरसाठी बेसन. त्याचसोबत आपण हिरवी चटणीसुद्धा बनवणार आहोत. हिरवी चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्ता, मीठ आणि चणा डाळ. वड्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एका कढईत तेल तापवून घेऊया. त्यात मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊया. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडल्यावर त्यात आपण कढीपत्ता आणि मिरची ह्याची फोडणी करून घेऊया. कढीपत्ता आणि मिरची तेलात अर्धा मिनिटं परतून झाल्यावर आपण त्यात आलं लसणाची पेस्ट टाकून त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं तेलात परतून घेऊया. आता आपण त्यात टाकूया हळद आणि मीठ, ते सुद्धा जिन्नस आपण आपल्या फोडणीत मिक्स करून घेऊया. मी उकडलेल्या बटाट्यांची सालं काढून घेतली आहे आणि त्याला मध्यम आकाराचे तुकडे कापून घेतले आहेत. आपली फोडणी तयार आहे. आता आपल्या फोडणीत आपण हे बटाट्याचे तुकडे घालून घेणार आहोत आणि फोडणीत व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना बटाटे थोडे प्रेस करून घ्यायचे आहेत आणि भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. आता आपण त्यात टाकूया कोथिंबीर. फायनली एकदा मिक्स करून घेऊया आणि आपली वड्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार आहे. आता एका पसरट भांड्यात बेसन घेतलं आहे, त्याचसोबत त्यात मी ॲड केला आहे मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा ओवा. सगळे हे जिन्नस सुकेच आपण मिक्स करून घेणार आहोत.
सगळे जिन्नस सुके मिक्स झाले आहेत. आता आपण त्यात थोडं थोडं असं पाणी घालून घेऊया आणि त्याचं थिक असं एक बॅटर बनवून घेऊया. पाणी हे थोडं थोडंच ॲड करायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की आपल्याला बॅटरसाठी किती पाणी लागणार आहे. एकदम जर आपण पाणी ओतलं तर बॅटर पातळसुद्धा होईल, सोबत त्याच्यात गुठळ्या होण्याची पण शक्यता असते. बटाट्याची भाजी थंड झाली आहे. बटाट्याचे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतले आहे. पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे. बॅटर जेव्हा बनवत होती तेव्हा मी एकाकडे तेलसुद्धा तापायला ठेवलं होतं. आपलं तेल तापून तयार आहे. एक एक बटाट्याच्या भाजीचा गोळा घ्यायचा आहे. बॅटरमध्ये व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे आणि तापलेल्या तेलात एक एक असा सोडून आपले वडे आपण तळून घेणार आहोत. व्यवस्थित असे बटाट्याचे वडे मी तेलात सोडले आहेत. आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत मस्त खुशखुशीत असे वडे तळून घेऊया. वडे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून बॅटरचा जो कच्चेपणा असतो तो निघून जाईल. पहा, आपले वडे तळून तयार आहेत. रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता आपण त्यांना काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता वडापाव म्हटला की सुकी चटणी तर आलीच. चला मग आपली सुकी लाल चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी आपण जे वडे तळायला बॅटर केलं होतं तेच बॅटर गरम तेलात पसरवून असे टाकायचं आहे आणि हे बॅटर टाकताना गॅसची आच ही जरा फास्ट असावी. कुरकुरीत होईपर्यंत त्याला आपण तळून घेऊया आणि आपण बॅटर काढून घेऊया. आपलं बॅटर काढून झालं आहे. चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, लाल तिखट, तळलेलं जे बेसन होतं ते आणि मीठ. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
तुम्हाला जितक्या क्वांटिटीत चटणी हवी आहे तितक्या क्वांटिटीत तुम्ही हे तळलेलं बेसन घेऊ शकता. त्यात टाकूया चवीनुसार मीठ, लसणाच्या पाकळ्या आणि लाल तिखट. आता हे सगळे जिन्नस वाटून घेऊया. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे तळलेलं बेसन काढू तर जास्तीत जास्त ते सुक्या प्रमाणात असेल हे पाहायचं आहे. जर त्यात तेलाचं प्रमाण जास्त असेल तर चटणीचा गोळा होतो. आपलं त्यातलं तेलाचं प्रमाण हे खूप कमी असलं तर ते मस्त अशी सुटसुटीत सुकी चटणी तयार होते. वडापाव तयार आहे, लाल चटणी तयार आहे, पण जर हिरव्या मिरच्या तळलेल्या नसतील तर त्या वडापावची थोडी चव कमी होते, त्या वडापावची मज्जा आपल्याला येणार नाही. तर चला आपण काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेऊया. हिरव्या मिरच्या तळताना थोडी सावधानी जपा, कारण की मिरची फुटली तर त्याच्यापासून तुम्हाला दुखापत होऊ शकते. मिरची तळून झाली आहे, आता आपण त्याला मीठ लावून घेऊया. तयार आहे आपला मस्त वडापाव. वडापावसाठी आपण घेतले आहेत मस्त लाल चटणी, नरम नरम असे पाव, तळलेल्या मिरच्या, सुकी चटणी आणि मेन म्हणजे आपले गरमागरम वडे. चला मग तयार करूया आपला वडापाव. पहा, वडापाव असा मधून कापून घेतला आहे. त्याला लावत आहे मस्त अशी हिरवी चटणी. आपण जी सुकी चटणी बनवली आहे ती सुद्धा भुरभुरून घेऊया आणि ठेवूया मस्त आपला गरम गरम वडा. तयार आहे मुंबईया स्टाईल वडापाव घरीच. दिल्लीचा तो पन्नास रुपयाचा वडापाव खाण्यापेक्षा चला घरातच तयार करूया स्वस्तात मस्त आणि टेस्टी असा वडापाव. तयार आहे आपला वडापाव. नक्की करा आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे तो.